नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. आता शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार मित्रांनो. होय, 1 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते अशी माहिती केंद्राच्या सूत्रांनी दिली आहे मित्रांनो. यासाठी जवळपास 34,000 कोटीची कर्जमाफी होणार मित्रांनो. म्हणजे याच्या अगोदर 2017-19 मध्ये 34,000 कोटीची झाली होती, तसाच पहिला टप्पा सुद्धा 34,000 कोटीची कर्जमाफी होणार. यामध्ये महाराष्ट्रातील जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये 25 लाख शेतकरी पात्र असण्याची शक्यता आहे मित्रांनो. कारण यामध्ये काही निकष लावण्यात आलेले आहे. निकष आपल्यासमोर थोडक्यात आपण समोर सांगणार मित्रांनो. परंतु तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. मित्रांनो, याच्या आधी आपले ठाकरे साहेबांनी सुद्धा कर्जमाफी केली होती देवेंद्र फडणवीस यांनी सोबत असताना, पण यामध्ये काही शेतकरी सुद्धा वंचित राहिले होते. 6,000 शेतकऱ्यांना आतापर्यंत कर्जमाफी मिळालीच नव्हती. आता या कर्जमाफीमध्ये जे शेतकरी वंचित राहिले अशा सुद्धा शेतकऱ्यांना आता ही कर्जमाफी मिळणार आहे. आणि जे शेतकरी थकीत आहे, म्हणजे कर्ज आपलं भरू शकत नाही, कर्जाची परतफेड करू शकत नाही, असे सुद्धा आता शेतकरी हे कर्जमाफीसाठी पात्र असणार मित्रांनो. यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी काही निकष जाहीर करण्याचे ठरवले. आता हे निकष थेट केंद्राकडे पाठवले आहे. त्यानंतर केंद्राकडून याचा प्रस्ताव पास झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा अंतिम निर्णय कॅबिनेट बैठकमध्ये होणार मित्रांनो. 100% शेतकऱ्यांची कर्जमाफी होणारच आहे. जे शेतकरी जवळपास 2 लाखापर्यंत थकीत आहे, त्यांनी आतापर्यंत 1 रुपयासुद्धा भरला नाही, असे शेतकरी हे थकीत शेतकरी म्हणून समजले जातात. अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. परंतु काही शेतकऱ्यांनी बँकेसोबत समझोता करून 25%, 30% आपले पीक कर्ज भरले आहे. अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा थोडक्यात म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये तरी लाभ मिळणार नाही, अशी सूत्रांनी दिलेली माहिती आहे. मित्रांनो, जे शेतकरी कर्ज भरतात म्हणजे असं आहे, ते शेतकरी पूर्ण कर्जसुद्धा भरू शकतात, त्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याचा काही गरज नाही अशी माहिती सुद्धा समोर येत आहे. परंतु ज्यांनी जे कर्ज भरलं आहे अशा शेतकऱ्यांना पहिल्याने म्हणजे याच्या अगोदर कर्जमाफी झाली होती, त्यामध्ये प्रोत्साहन 50,000 रुपये दिले होते. आता अशा शेतकऱ्यांना जे कर्ज नियमित भरतात अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहन 70,000 ते 1 लाखापर्यंत रक्कम ही वाढवण्यात येणार आहे. मित्रांनो, म्हणजे तुम्ही कर्ज भरलं असलं तरी तुम्हाला 1 लाखापर्यंत परत शेतकऱ्यांना कर्ज मिळणार आहे, ते प्रोत्साहन अनुदान म्हणून समजले जाणार आहे. परंतु जे शेतकरी 2017ची कर्जमाफी झाली होती त्यानंतर थकीत आहे, अशा शेतकऱ्यांची आता सरसकट कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, यामध्ये सुद्धा काही निकष असणार आहे. जे शेतकऱ्यांचे उत्पन्न 10 लाखापेक्षा जास्त आहे अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. जे शेतकरी पंचायत समिती सदस्य आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, विधिमंडळाचे कोणताही सदस्य असलेल्या शेतकऱ्याची कर्जमाफी होणार नाही किंवा ज्या कुटुंबात कोणी जर नोकरीला असेल अशा सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही मित्रांनो.